नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातून बाळ चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. अवघ्या पाच दिवसांचं बाळ अज्ञात महिलेनं चोरून नेल्यानं जिल्हा रुग्णालयात एकच खळबळ उडाली आहे. नवजात बालकांना चोरणारी टोळी सक्रिय झाली असल्याचा संशय आहे. सुमन अब्दुल खान या महिलेचं बाळ चोरीला गेलं आहे. नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी जिल्हा रुग्णालयात तपासासाठी दाखल झाले आहेत. बाळ चोरून नेताना अज्ञात महिला सीसीटीव्हीत कैद झाली आहे, मात्र चेहरा दिसत नाहीये. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. नवजात बालकांना चोरणारी टोळी सक्रिय झाल्याचा संशय आहे. प्रतिनिधी Shantaram Bhange, M H Marathi, Nashik.
बस वो बोली कि मैं बाहर लेके जाती हूँ, भैया को दे के आती हूँ। बस वो चोरी करके लेके भाग के चली गई।
अच्छा, कौन है उसको पहचानते क्या तुम?
नहीं, मैं पहचानती नहीं हूँ, इधर ही मिली थी।
अच्छा, क्या बोली?
बोली आप इधर बैठे रहो, मैं दे के आती हूँ बच्चे को।
अच्छा, ठीक. तुम्हारा नाम?
सुमन।
सुमन.
महिला डिलिव्हरी झाली होती. बाळ आणि महिला वेगवेगळ्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते. आज त्या दोघांनाही डिस्चार्ज दिल्यानंतर ते त्यांची जी व्यवस्था आहे गाडीची होण्यापर्यंत एक महिला त्यांना अनोळखी भेटली, जी त्या मै बाळंतीण महिलेच्या व मिस्टरला दोन दिवसापासून भेटत होती. तिने ओळख असल्याचं दाखवून ते बाळ खाली घेऊन जाते असं त्या आईला सांगून बाळ खाली घेऊन गेली आणि ते त्यांना लपवून ती बाळाची चोरी करून निघून गेली. दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. बाकी सी सी टी व्ही वगैरे त्यावरून तपास चालू आहे.